आज आपण आहे ना उकडीचे तांदळाचे मोदकाची रेसिपी बघणार आहोत. तर गणपती बाप्पा स्पेशल उकडीचे मोदक कसे अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवले ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी एक नारळ घेतलेला आहे मी आणि त्या नारळाचं ना खोबरं तुम्हाला हक हवं असेल तर अशी पाट काढून घ्यायची त्याची. मी काही त्याचं पाठीमागचं साल काढलेलं नाही आहे, काळी पाट नाही आहे त्याची, त्यामुळे ना मी असंच खोबरं ना चिरून घेतले, बारीक काप करून घेतले त्याचे आणि अतिशय पातळ असे काप करून घ्यायचे आणि नंतर ते मिक्सरला फिरून आहे ना आपण याचं खीस करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर खोबरं तुम्ही खोवून घेतलं तरी चालेल, परंतु प्रत्येकाकडेच नारळ खोवण्यासाठी साहित्य साधन असं असं नाही ना, त्यामुळं मी अशा पद्धतीने आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला जर पांढरं शुभ्र खीस हवा असेल ना तर त्या खोबऱ्याची पाठीमागची साल सुरीने अशी काढून घ्यायची. बघू शकता अतिशय छान असं बारीक नारळ खोवल्यासारखा खीस तयार झालेला आहे. मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. याची पाट आहे ना अशी जरा कोवळीच असल्यामुळे ना मी काढलेली नाही आहे. तर बघू शकता पांढरा शुभ्र खीस आपला तयार झालेला आहे. असा सगळा नारळ मी ना बारीक करून घेतला आणि एकदम छान बारीक असा खीस करून घेतलाय. आता आपल्याला आहे ना हा नारळ मोजून घ्यायचा आहे, खीस किती त्या प्रमाणामध्ये गूळ वापरायचा आहे. तर एक वाटी हा खीस भरलेला आहे, तर मी आहे ना अर्धी वाटी गूळ त्यासाठी वापरणार आहे निम्म्या प्रमाणात. तर हे गूळ आणि खोबरे ना आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मोदकामध्ये जेव्हा सारण भरू ना तेव्हा पाणी सुटणार नाही म्हणून. तर मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकून आहे ना आपण हा खोबऱ्याचा खीस गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे खोबऱ्यातला जो ओलसरपणा आहे ना तो कमी होतो आणि आपल्या मोदकाला उकडताना त्याचं पाणी सुटत नाही. त्यामुळे असा खीस आणि गूळ एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आपल्याला. गुळाला पण कसं नंतर मग वाफून पाणी सुटतं ना, त्यामुळे जर तुम्ही असं सारण तयार केलं ना तर मग आपल्या मोद मोदक उकळताना त्याला पाणी सुटत नाही आणि मग मोदक आपले फाटत नाहीत किंवा चिटकून बसत नाहीत, छान मोदक तयार होतात. त्यामुळे असं सारण तुम्ही तयार करून घ्या. गूळ चांगला याच्यामध्ये मिक्स करायचा आणि हे गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण आहे ना आपल्याला असं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं. बघू शकता यात मी थोडीशीच टेस्टीसाठी विलायची पावडर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. तर असं मोकळं होईपर्यंत मी आहे ना हे मिश्रण चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आपलं हे सारण अशा प्रकारे तयार झालेलं आहे शकता. आता आपण ना मोदकाची दुसरी स्टेप तयार करायला घेणार आहोत. ते म्हणजे आपल्याला तांदळाची जी पिठी आहे ना त्याची उकड तयार करून घ्यायची आहे. तर मी आहे ना जेवढं पीठ घेतले ना तेवढंच आपल्याला पाणी किंवा दूध ओतायचे. तर मी दोन फुलपात्र पीठ घेतले, त्यासाठी एक फुलपात्र पाणी आणि एक फुलपात्र दूध ओतले. तुम्ही दोन फुलपात्र दूध इथे किंवा पाणी वापरू शकता. मी निम्म निम्म वापरलेलं आहे आणि दोन चमचे याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे, जेणेकरून आपली पिठी नाही खूप टेस्टी पण होते आणि स्मूथ पण तयार होते. त्यामुळे दोन चमचे मी साजूक तूप टाकले. या पा दुधाला आणि पाण्याच्या मिश्रणाला ना चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला हे पीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. बघू शकता चांगली उकळी आलेली आहे. मी दोन्ही फुलपात्र पीठ आणि मीठ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मीठ तुम्ही दुधामध्ये टाकू नका, नाही तर दूध फाटण्याची शक्यता आहे. आणि हे ना थोडंसं पीठ याच्यामध्ये हलवून आपल्याला पाच मिनिटे असं झाकून ठेवायचं, त्याला वाफ आणायची म्हणजे आपली उकड छान बनते. तर पाच मिनिटानंतर बघू शकता मी अशी उकड काढून घेतली एक मोठ्या परातीमध्ये आणि ती गरम असल्यामुळे उलताण्यानेच अशी मी अगदी मिक्स करून घेतली आणि त्याच्यानंतर पाण्याचा हात घेऊन आहे ना अशी मळून घेतली. उकड अजून पण चांगलीच गरम होती, त्यामुळे ना जरा हाताला पण पोळत होती. तुम्ही स्मॅशरने किंवा उलताण्याने चांगली अशी अगोदर मिक्स करून घ्या पीठ आणि मग थोडंसं कोमट झाल्यानंतर हे असं पीठ कालवून घ्या. मी ना पाण्याचा थोडा हात घेत घेते ना हे पीठ चांगलं असं मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुमचं जर इथं पीठ थोडंसं कोरडं झाल्यासारखं वाटलं ना तरी हाताला असं पाणी लावत लावत तुम्ही हे पीठ असं चांगलं मळून घ्या. एकदम पाणी याच्यामध्ये ओतू नका, नाहीतर पीठ हे पातळ होतं. आपल्याला मोदकासाठी घट्टच पीठ हवं आहे. मी आहे ना ही उकड जरा जास्त केली होती, मला अजून दुसऱ्यासाठी दुसरा पदार्थ बनवण्यासाठी लागणार होती म्हणून मी एकत्रच उकड बनवली होती. परंतु आहे ना मी हे निम्म म्हणजे एक फुलपत्राचं पीठ असं काढून घेतलेलं आहे आपल्या एक नारळासाठी आणि त्याला तुपाचा हात घेत आहे ना हे आपल्याला चांगलं असं पाच मिनिटं असं चांगलं मळून घ्यायचं. एकदम मऊ अशी उकड आपल्याला तयार करून घ्यायची, म्हणजे आपले ना मोदक फुटत नाहीत किंवा तुटत चिरत नाहीत. तर चांगलं तुपाचा हात घेऊन मी याला चांगलं पाच मिनिटं मळून घेतले आणि आता मी मोदक तयार करायला घेतलेले आहेत. तर मोदक तयार करण्यासाठी पहिली मी मोदकाची ना एक स्टेप दाखवते. बघू शकता अशी ना थोडासा बारीक पुरी आपण तयार करतो ना तेवढा एक कुंडा घेतलेला आहे आणि हाताला तूप किंवा पीठ तांदळाची पिठी लावून अशी पारी करून घ्यायची. मध्ये थोडी जड जाडच ठेवायची, साईडने अशी पातळ करत घ्यायची आणि जिथे आपण मध्ये जाड ठेवली तिथे आपला अंगठा लावून आहे ना अशी याला कळ्या पाडून घ्यायच्या. त्या अंगठ्यापाशी ना अंगठा असा पुढे लावायचा आणि पाठीमागून अशा मध्यभागीपासून अशा खालून कळी पाडत आणायची वरपर्यंत. अशा जवळजवळ कळ्या पाडा किंवा तुम्हाला पाच सात काय कळ्या पाडायच्या असतील तेवढ्या पाडा. मी कसं ना जवळजवळ होते एवढ्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. अशा बघू शकता. आता ही गोल अशी वाटी आपली तयार करून घेतली कळ्या पाडून. याच्यामध्ये आपण तयार केलेलं खोबरं आणि गुळाचं सारण आहे ना ते टाकायचं. जास्त सारण भरायचं नाही. तुम्ही जर जास्त सारण भरलं ना तर हे आपलं मोदक फुटण्याची शक्यता असते. तर असं सारण मी बसवून घेतले आणि हाताला आहे ना थोडीशी पिट्टी लावून घेतली आहे तांदळाची. आणि ह्या कळ्या आहे ना अशा अगोदर पहिल्यांदा एका साईडला अशा कलून घ्यायच्या आणि नंतर आहे ना मग अशा वरती लहान लहान करत पॅक करत यायचे. अगदी अलगद असं हाताने करायचे नाही तर इथे कळ्या लगेच चिटकून बसतात आणि मग कळ्या मोडण्याची शक्यता असते. तर असं अलगद असं मी सगळे हे लावून वरून पॅक करून घेतले, बघू शकता. आणि असा तुम्हाला जर वाटत असेल ना आपला मोदक चपटा झाला तर थोडासा हाताने गोल करायचा आणि या कळ्या आहेत ना अशा थोड्याशा दाबून घ्यायच्या, म्हणजे या उभा राहतात पुन्हा कळ्या अशा. बघू शकता अतिशय छान असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. आपली उकड छान झाली त्याच्यामुळे मोदक कुठे फाटलेला नाहीये किंवा चिरलेला पण नाहीये. मऊ अशी उकड तयार झालेली आहे. आता मोदक करण्याची दुसरी पद्धत सांगते मी. पुरी एवढा गोल उंडा घेतलेला आहे छोटासा आणि तो असा मी पिट्टी लावून पातळ असा लाटून घेतलेला आहे. आपल्याला ना उकडीचे मोदक करताना वरची पारी जास्त जाड ठेवायची नाही, नाहीतर खाताना ना कसं जास्त पीठच लागतं, मग सारण कमी पीठ जाड असं लागतं. त्यामुळे पातळ असं मी लाटून घेतले आणि अशा एकमेकाला चिटकून अशा प्लेटा तयार केलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान अशा प्लेटा आलेल्या आहेत आपल्या. अजिबात कुठे मोडलेलं नाही किंवा काही नाही. छान मोदक असा प्लेटा करून मी तयार करून घेतलेला आहे. त्याला असा गोल आकार दिलेला आहे, बघू शकता. दुसरा मोदक पण छान तयार झालेला आहे. आता तिसरी पद्धत तुम्हाला सांगते ते म्हणजे चपाती एवढा एक उंडा घेतलेला आहे मी आणि त्याला पिट्टी लावून आहे ना असं तो लाटून घ्यायचा आहे पातळ चपातीसारखा. आपल्याला जेवढा तुम्हाला पातळ, जास्त पण पातळ नाही करायचं, नाही तर मग मोदक उकडताना कसं आहे ना पातळपणा चिटकून बसतो खाली आणि मग फुटतो. त्यामुळे असं जरा मीडियम असं मी लाटून घेतलेलं आहे आणि एका ग्लासने त्याला गोल असे त्याच्या पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. म्हणजे कसे एकसारखे मोदक आपले तयार होतात, लहान मोठे होत नाही. थोडेसे यांना मग जाड वाटतात म्हणून मी थोडेसे लाटून घेतलेत आणि सारण भरले, थोडंसं भरायचं, जास्त नाही भरायचं. आणि अशा प्लेटा पाडत त्याला आहे ना जवळजवळ प्लेटा पाडून ते चिटकून अशा घेतलेल्या आहेत. तशा बघू शकता छान असे प्लेटा पाडून मोदक खूप छान तयार होतात. हे असे मी याच पद्धतीने सगळे मोदक तयार केलेले आहेत. तुम्हाला या दोन तीन पद्धतीमध्ये जी पद्धत आवडेल तुम्ही असे छान एकदम साध्या सिंपल पद्धतीने असे मोदक तयार करू शकता. जरी आपल्याला कळ्या पाडून मोदक तयार करता नाही ना आले तरी असे लाटून मोदक तयार करता येतात तांदळाच्या उकडीचे.
तर बघू शकता सगळे मोदक मी असे छान मस्त करून घेतलेले आहेत. काहींना कसं ना कळ्या पाडता येत नाही, त्यामुळे मग उकडीचे मोदक बनवा बनवण्याचा कंटाळा येतो किंवा मग नको वाटतं. तर तुम्ही हे असे लाटून जरी मोदक केले ना तरी खूप छान होतात. बघू शकता किती छान मोदक झालेला आहे. अगदी छान कळ्यांसारख्या त्याच्या प्लेटा पण आलेल्या आहेत आणि अगदी एकसारखे छोटे मोदक मी सगळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पण याच पद्धतीने असे मोदक केले ना तरी अगदी झटपट असे मोदक हे तयार होतात. त्यासाठी ना उकड चांगली व्हायला पाहिजे. तुम्ही उकडले ना जेवढं पीठ घेतले ना तेवढंच पाणी किंवा दूध टाकायचं किंवा मग निम्म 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 पाणी आणि निम्म दूध टाकलं ना तरी चालतं. त्याच्यात थोडंसं तूप टाकलं आणि नंतर मग पीठ टाकल्यानंतर त्याच्यात मीठ टाकायचं. म्हणजे ना दूध जर असेल ना तर मिठामुळे दूध फाटण्याची शक्यता असते ना, त्यामुळं मग पीठ टाकलं की लगेच वरून मीठ टाकून मिक्स करून उकड पाच मिनटं झाकून ठेवून तुम्ही नंतर हे पीठ मळलं तर अगदी छान अशी उकड तयार होती. बघू शकता मी एक सारखे असे सगळे मोदक तयार करून घेतलेत आणि आता हे मोदक आपल्याला उकडून घ्यायचे. तर मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले खाली आणि ही उकडीची चाळणी असेल ना तुमच्याकडे तर त्याला थोडंसं तुपाचा हात लावून हे मोदक आहेत ना असे उकडायला ठेवून द्यायचे. पाच ते सात मिनिटात हे मोदक चांगले उकडून तयार होतात. तर सात मिनिटं मी जवळजवळ सात मिनिटं हे उक मोदक चांगले उकडून घेतलेले आहेत. बघू शकता छान आपले मोदक पण उकडलेले आहेत. अगदी छान असे मोदक आपले तयार झालेले आहेत. अगदी अजिबात वाफ वाफेने सुद्धा हे कुठे फुटलेले नाही आहेत किंवा चीर पडलेली नाही आहे. छान मोदक तयार झालेले आहेत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर आपले हे मोदक आता उकळून तयार झालेले आहेत. मोदक उकडले ना तर लगेच दोन ते तीन मिनिटात त्याला बाहेर काढा, नाही तर कसं खाली हे चिटकून बसतात आणि मग काढताना खालचा भाग तुटून येण्याची शक्यता असते. त्यामुळे गरम गरम असे मोदक काढून तुम्ही असे डिशमध्ये गार करा. बघू शकता अतिशय छान असे असे मोदक तयार झालेले आहेत. अगदी तांदळाच्या उकडीचे साध्या सिंपल पद्धतीने मी तुम्हाला मोदक कसे करायचे ना ते दाखवलेले आहेत. आणि हे मोदक आहेत ना मी सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान केलेले होते. रात्रीपर्यंत हे अगदी मऊ लुसलुशीत असे मोदक तयार राहिले होते, अजिबात कडक झाले नाहीत किंवा.
नक्की ट्राय करून बघा. Thank you.